बुद्ध धम्माचा संपूर्ण विश्वात प्रचार करणारे चक्रवर्ती सम्राट अशोक, भारतीय राज्य घटनेचे शिल्पकार विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करतो. आणि आज माननीय जिल्हाधिकारी कार्यालय येथे गेल्या एक महिन्यापासून आमची आई या ठिकाणी आंदोलन करत आहे, उपोषण करत आहे. या प्रशासनाला मी मागणी करतो की गेल्या एक महिन्यापासून या ठिकाणी आंदोलन चालू आहे, हे गेंड्याच्या कातडीचे व्यवस्था आंधळ्यासारखी सोंग घेऊन या ठिकाणी झोपलेली आहे. या प्रशासनाला जागा करण्यासाठी आज आम्ही सर्व भीमसैनिक या ठिकाणी आलो. सदर महिलाची मागणी आहे की आम्ही गेल्या अनेक वर्षापासून बौद्ध विहार या ठिकाणी आमचा ध्वज होता, तो धम्मध्वज त्या ठिकाणी काही अधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी काढून नेला. धम्मध्वज हा त्याच ठिकाणी असला पाहिजे. या ठिकाणी एक महिन्यापासून आमच्या आईचं या ठिकाणी आंदोलन चालू आहे. या महाराष्ट्राचा मुख्यमंत्री एकीकडे घोषणा करते की प्रत्येक बहिणीला आम्ही पैसे देऊ, लाडकी बहीण योजना काढू, आणि या लाडक्या बहिणीचं एक महिन्यापासून या ठिकाणी उपोषण चालू आहे, पण त्या बहिणीला न्याय देण्यासाठी कोणता अधिकारी नाही. हे गेंड्याच्या कातडीचे अधिकारी आणि संबंधित जिल्हाधिकारी हे सुद्धा या आंदोलनाला भेट देत नाही. प्रथम या घटनेचा मी निषेध करतो. अरे आता तरी या ठिकाणी सोंग करा, सोंग करणं बंद करा. एक महिन्यापासून हे उपोषण चालू आहे, या उपोषणाला भेट द्या. अरे मागणी फक्त धार्मिकतेची मागणी आहे की सदर जागेवर आमचा धम्मध्वज असला पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी प्रत्येकाला धार्मिकतेचा स्वातंत्र्याचा अधिकार दिलेला आहे, पण तरी सुद्धा तो अधिकार हिसकून घेण्याचा काम या ठिकाणी चालू आहे. आणि संबंधित पोलीस प्रशासन या ठिकाणी यांच्यावर प्रेशर देऊन यांना उलटे नोटीस देत आहे की जे न्याय मागतात त्यांच्यावरच न्याय करण्याचं काम या ठिकाणी चालू आहे. आम्ही मागणी करतो की ज्या ज्या अधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी त्यांच्यावर प्रेशर आणण्याचं काम केलं त्यांच्यावर कडक काही कारवाई करण्यात यावं आणि त्या ठिकाणी धम्मध्वज हा पुन्हा सन्मानाने लावण्यात यावं हे आम्ही मागणी करतो. अन्यथा पुन्हा दोन दिवसात अकोला जिल्हा बंद करून आम्ही आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही हा इशारा देतो आणि या अधिकारी कर्मचारी भ्रष्टाचारी अधिकाऱ्यांचा आम्ही निषेध करतो आणि तात्काळ यांनी झोपीचं सोंग घेऊन ते गेंड्याच्या कातडीचे अधिकारी यांनी झोपेतून उठलं पाहिजेत हे मागणी करतो आणि सदर माय बहिणीला न्याय भेटला पाहिजेत हे सुद्धा आम्ही मागणी करतो. जय भीम.